सुरक्षित वा। वा असल्यास फोन वर लावा। भंडारा वन्न विभाग तर्फे वन्य प्राण्यांविषयी दाखवून केली जनजागृती भंडारा जिल्ह्यातील लाखणी तालुक्यात जंगल परिसराला लागून अनेक गाव आहेत त्यात शिकारीसाठी वाघ आणि बिबट हे गावात येऊन शिकार करत असतात अशात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे त्यामुळे संरक्षक योगेंद्र सिंग यांच्या मार्गदर्शनात परसोडी येथे लघुचित्रपट दाखवून वन्य प्राणायाविषयी जनजागृती करण्यात आली असून गावकरी लोकांचा याला भरघोस प्रतिसाद मिळत आहे तर या उपक्रमामुळे परिसरातील नागरिक वन विभागाचे कौतुक करताना दिसत आहेत बंदिस्त आणि सुरक्षित जागी रात्री एकटे पायी फिरताना जवळ टॉर्च वा बाळगा एकटे असल्यास फोन वर मोठ्याने म्युझिक लावा रात्रीच्या वेळी लहान मुलांना आणि वृद्धांना एकटे बाहेर सोडू नका गाव परिसर व घर परिसरातील कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करा न केल्यास भटक्या कुत्र्यांची संख्या वाढते आणि बिबट्या त्यांच्याकडे जास्त आकर्षित होतो अचानक बिबट्या जवळ दिसल्यास शांत राहण्याचा प्रयत्न करा त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या त्याला डिचवण्याचा किंवा पळवून लावण्याचा प्रयत्न बिलकुल करू नका आणि तात्काळ वन विभागाला कळवा कोंबडे बकरे मासळी इत्यादींच्या उरलेल्या अवशेषांची योग्य विल्हेवाट लावावी घराजवळ किंवा इतरत्र फेकू नये याकडे सुद्धा बिवट आकर्षित होता बाहेर शौचास बसू नये रात्री शेतात मोबाईल वर गाणे वाजवा किंवा गप्पा मारत मारत काम करा बाहेर अंगणात किंवा शेतात झोपू नका घराजवळील गवत पाला पाचोळा साफ करून घ्या अंगणातील दिवे रात्री सुरूच ठेवा कुणालाही बिबट किंवा त्याचे अस्तित्व आढळून आल्यास वन विभागाला त्वरित कळवा सोशल मीडियावर किंवा इतर कुठल्याही माध्यमाने अफवा पसरविणे हे कायद्याने गुन्हा आहे यात तुम्हाला शिक्षा होऊ शकते केवळ खात्रीशीर माहिती इतरांना सांगा चला तर मग काळजी घेऊ आपल्या परिसरातील अशा ताजा व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्याचा युट्यूब चॅनेलला आता सबस्क्राईब करा